राजकमल रेल्वे ब्रिज मार्ग बंद झाल्यापासून शहरातील वाहतूक विस्कळीत झाली आहे. जरी ट्रॅफिक पोलीस शहरात उभे असले तरी नियमाचे पालन होताना दिसत नाही. खास करून मालवीय चौकात जिथे दोन पोलीस तैनात आहेत, रॉंग साईडने जाणाऱ्या वाहनांचे चित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. शहरवासियांची वेळ वाया जात आहे, अपघाताची भीती निर्माण झाली आहे आणि नागरिकांना राग वाढत आहे. चला पाहूया या वाहतुकीच्या संथ गतीमागील सत्य परिस्थिती.
अमरावती शहरात वाहतुकीची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत आहे. राजकमल रेल्वे ब्रिज मार्ग बंद असल्याने शहरातील मुख्य मार्गांवर वाहतूक विस्कळीत झाली आहे. विशेषतः मालवीय चौक, इरविन चौक आणि इतर प्रमुख मार्गांवर रॉंग साईडने जाणाऱ्या वाहनांमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात पाहायला मिळाले आहे की मालवीय चौकात उभे असलेले दोन ट्रॅफिक पोलीस फक्त मुखदर्शक बनलेले आहे. त्यांच्यासमोर अनेक वाहने नियम मोडून रॉंग साईडवरनं जात आहेत. ट्रॅफिक पोलीस निरीक्षकांसाठी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी तीन पथक तयार केले आहेत, जे वाहतुकीस सुरळीत करण्यासाठी काम करीत आहेत. परंतु शहरात त्याचा प्रत्यक्ष परिणाम दिसत नाही. शहराच्या वाहतूक व्यवस्थेकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले जात नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि वेळ वाचवण्याकरिता तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे.
ही आहे शहरातील वाहतूक कोंडीचे वास्तव. नागरिकांचे वेळ वाया जात आहे, नियम मोडले जात आहेत आणि ट्रॅफिक पोलीस नियमावर लक्ष देत नाहीत. सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाकडे एकच प्रश्न उपस्थित करतो, शहरवासियांसाठी आपण कधी सुरक्षित वाहतूक सुनिश्चित करणार?